हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे बरेत ना? तर बघा, आज आहे सोमवार आणि आज मी निघाले कॉलेजला. <laughs> म्हणजे तसं काल रविवार शनिवार तर काही गेलीच नव्हती, काल रविवार सुट्टी होती. आणि आता माझं कॉलेजचं उरकतंय बघा. तर मी आली बघा इकडं रानात, कारण तुम्हाला म्हणलं आपला कांदा लसूण वगैरे कसा कसा आलाय ते तुम्हाला दाखवते. आणि तसंच ना आपल्या आंब्याला मोहर पण आलाय बघा. आणि गेल्या वर्षी ना आंब्याला ना आंबंच आलं नव्हतं, म्हणजे नाही का मोहर काहीच नाही, आंबाच आला नव्हता कसलाच. तर ह्या वर्षी ना असं गच्च भरलंय बघा ही झाड आंब्याचं मोहराने बघा. हे बघा असा मोहर आलाय आणि असं सगळं झाड बघा किती मस्त असं गच भरलंय. गेल्या वर्षी ह्या पण नाही आणि त्या पण नाही आंब्याला आंबा आलतं, पण तिकडला आंबा आहे ना ते माझा आंबा आहे बरं का. म्हणजे नाही का आम्ही लहान होतो ना शंभून मी, तेव्हा आम्ही झाडं वाटून घेतलेली. तर ही झाडे ना ह्याचा गोड आंबा आहे, ही शंभूचं झाड आहे आणि ती वालं त्याचा जरासा आंबट आहे, तर ती माझं आहे बघा. अशा अशा आम्ही वाटण्या केल्या त्या. आणि ती बारकूस आहे ना ती पण माझंच आहे बघा. तर त्याला ना आंबं लागतात पण पिकत नाहीत असं तिकडलं झाड आहे. तर चला म्हणलं तुम्हाला दाखव आपल्या आंब्याला मोहर आला किती. आणि मी पण आली बघा आता आंब्याकडं, मला पण माहीत नव्हतं म्हणून डायरेक्ट ब्लॉकच घेत जावं. तर इकडं बघा कांदा पण असा आलाय. त्या दिवशी पप्पांनी याला औषध मारलेलं, पण काय झालं काय माहिती, ह्याच्यात काहीच बदल दिसत नाही. हे बघा असं, आणि लय पातळ आलाय बघा कांदा, कसं काय काय माहिती, पेरलाय ना त्यामुळं. आणि इकडं ही झाडं ही लावलेली तुम्हाला तर माहितीच आहे, ही सगळं ही झाडं लावलेली. आणि पलीकडनं आपल्याला तरकारी का काय म्हणतात त्याला ती करायचं होतं, म्हणजे नाही का घास लावायचा होता इकडं, अजून अजून पालक वगैरे सगळं लावायचं होतं, पण अजून यात काहीच नाही केलं. आणि इथंच फक्त मिरच्या लावल्यात बघा अशा, कारण ह्याला रोप येण्यासाठी ठेवायचं आहे. आणि रोप आहे ना मग इकडं त्या रानात वगैरे चांगलं लावायचं आहे. तर चला आत्ता वाजले तर 8:45 आणि 9 वाजता माझी बस येते बघा. आता मला निघायचं आहे. तर पप्पांचा चहा पाणी वगैरे होतं आहे आणि मम्मी पण स्वयंपाक बनवते माझ्या डब्याला. आणि माझं तर काय उरकलेलंच आहे, फक्त आपलं <laughs> केस वाळवायला आलती मी बाहेर उन्हात, तुम्हाला ब्लॉग पण काढावं. तर चला आता बघू काय करते मम्मी, म्हणजे नाही का डब्याला तुम्हाला पण दाखवते. आणि चला ह्या ना वांग बघा काय झालंय, हे असं पडलंय बघा, सगळं घाण झालंय वांग, सगळं खराब होऊन गेलं बघा. आणि आता मी तुम्हाला दाखवते ही वालं लसूण. तर ही अगोदरच मम्मीने लावलेला आहे, ही उगून आला चांगला, आणि ही नंतरनं लावलेला आहे बघा. हा ही कसं दिसतोय. आणि ते आधीचा तर बघा नंतरचा बी छान असा आलाय. खुरपून हे घेतलं मस्तपैकी. आणि बघा सकाळचं वातावरण, हे पुदिना आहे बघा. आणि ह्या झाडाला म्हणजे ह्याला काय म्हणतात ना ती मला कमेंट करून सांगा, कारण ना मला लय जणांनी विचारलं म्हणजे का असं कॉलेजमध्ये बाहेर इकडं तिकडं हे कशाचं झाड आहे तुमच्या घरी, तर मला काय माहीत नाही ह्या झाडाचं नाव. तर ह्याचं नाव काय आहे ती तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर चला, एवढी एकच तूर आहे बघा आपल्या घरापाशी. आणि इकडं वाडाचं झाड आहे मस्तपैकी, ह्याला इथंच येऊन द्यायचं आहे. तर आणि ही ना ही मी लावलेलं बघा मिरच्या आणि कोथिंबीर, पण ह्याला ना पाणी दिलं नाही मुळं ना हे बघा कसं आलंय, सगळं तरकटलंय हे बघा. तर पप्पा उरकतात. झालं का
झालं माझं, तुझं तुला
तुमचं चहा पाणी झाला का?
झालं झालं.
झाला. चला आता घरात बघू मम्मीने काय केलंय स्वयंपाक. अगं भैया भैया, हे तुपाच्या चपात्या आहे ना, लांबनच ओळखू येतात.
हम्म.
हे बघा तुपाच्या चपात्या मायासाठी.
येतात.
आणि मग कोणासाठी?
तुझ्यासाठी होय. मला तर कळलं सागर येणार आहे या. हा मग काय, मला वाटलं कळलं मला येणार आहे मग मस्त बाई हो सांबर केलं या.
नाही येणार. गप खरं का?
हा हो, हे काय आहे?
नाही
तुला काय दिसतंय?
नाही, ही सांबारच आहे. कसलं तरी आली या.
मग तुपाच्या चपात्या आणि मग कोणासाठी करते इतकं?
जावायला करते होय.
मग जावयासाठीच करायचं असतं चांगलं चांगलं खायला.
होय, हा मला तर रोजच असतात तुपाच्या चपात्या.
हा?
हा आता
पण पहिल्यापासून असतात का शेवटला असतात ना?
हा शेवट असतं तर नाही अगं मला उशीर झालाय त्यामुळं तू केलं तर नाही बघा, मला तर काय माहित नाही कोण यायचंय कोण नाही. तर
इतकं सकाळपासून कशाला उरकते या? डाळ शिजवून, शेवगा शिजवून, भोपळा आणि उरका उरकी.
होय मला सकाळी बोललं, मला नाही काय म्हणलं, मला नाही काय म्हणलं, तुला कसं कळलं?
मग हा मला कसं कळलं बाई?
हां
कळलं मला.
कसं तर
काय ऐकलं मी?
कुठं ऐकलं तू?
येणार आहे मला म्हणला, मी येणार या, तिला स्वीटीला सांगू नको,
अयो
सरप्राईज द्यायचं या.
होय,
हा, जेवण बनवून ठेव चांगलं म्हणला, मी आल्यावर जेवण कसं करतो
हा हा यायच्या आधी सांगतो तेवढं जेवण बनवून ठेव.
सांगतो का नाही?
सांगतात.
त्याच्यामुळे मग ही तयारी चालली आता सकाळ सकाळ.
होय
मग किती वाजले? उरकलं का तुझं?
बघ कसल्या चमकतात चपात्या.
होय.
हा अगं गेलती की लय आलंय लय.
आंब्याकडे गेली ते? आंब्याला तोर आलेला बघितला? किती आला या?
ह्या गेल्या वर्षी ना त्याला आंब काहीच नव्हतं आलं.
हा, काहीच नव्हतं आलं.
काहीच नव्हतं, कुठं तरी एखादा आलेला नाही तर.
नाही, कुठं आलं तेव्हा? नाही, पलीकडल्याला आलतं, ते बारक आहे ना त्याला आलतं, अलीकडल्याला नव्हतं.
हा, एकदम ते आंबट आहे, एकदम आंबट.
हा, त्याला आलतं.
त्याला आलतं, पण ह्याला काहीच नव्हतं आलं. असं म्हणतात की ते पाडाला गेलं आंब ना, त्याच्यामुळे आलं नव्हतं.
पाडायला गेलं तर कुठं जातात काय की.
<laughs> आलंच ना, म्हणजे प्रत्येकाच्या इथं बऱ्याच जागेवरती आलं नव्हतं. आमच्या इथं तर नव्हतं आलं गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी लय होतं. आता ह्या वर्षी पण अजून आलं तर.
उलात न धुयलाय बघा, त्यामुळे मम्मीने कसं जुगाड केलंय.
उन्हात ना तू आणलंच नाही धुवून, तेवढंच धुवायला धुवायचं राहिलंय.
अगं बास की, मला दोन चपात्या लागतात तुपाच्या.
हा, पण असू दे की.
तो का आता म्हणली घ्यायचंय तर आता म्हणते असं.
हा, नाही ग, तुला दोनच लागतात, पण मी अजून करतेच आहे का नाही मग तुला एकटीलाच होई.
नाही, कधी म्हणलं याच्यात, कधी म्हणलं?
हा, मला वय ते नाही, <laughs> स्वप्नात नाही.
हा, स्वप्नात. मग? मग कधी?
आ सांगितलंय ग मला, सकाळी फोन आलता, तू झोपली होती तेव्हा.
कधी अगं कधी? तवा मी उठली ना तवा ते झोपलेलं.
होय.
हा, कारण मी <laughs> मेसेज केला ना तवा ते झोपलेलं. आणि नंतर मला नाही काय म्हणलं, हिलाच कुठनं कळलं काय की. हा, हसती. नाही अगं, कोण नाही यायचं.
बरं, तुला ती काय झेरॉक्स काय पाहिजे होती ते भेटलं का नाही?
ती नाही भेटलं, नाही भेटलं.
हा,
हम्म.
ते आता प्रोजेक्ट तयार केलं या ती.
मी ना 2-3 दिवस अपदत होते बरं का, नाही का. प्रोजेक्ट ही बनवला आणि त्याला ना प्रोजेक्ट हे बनवल्यावर त्याला फोटोज हे चिटकवायला लागतात ना. म्हणजे माझा नाही का प्रोजेक्ट काय आहे, एक योगासनाची माहिती लिहायची, म्हणजे कोणतं कोणतं योग असतं तर त्याची माहिती लिहून कसं कसं असतं तर त्याचं फोटोज वगैरे चिटकवायची होती प्रिंट, पण ती काही भेटलीच नाही मला. कालपासून प्रयत्न करते पण काही भेटलीच नाही.
फोटोग्राफर दोन्ही पण बाहेर येतं गावातलं.
फोटोग्राफर दोन्ही पण, हा दोन्ही पण बाहेर येते, एक आजारी आणि एक बाहेर येतं. तर त्यामुळे मला काय घावलं नाही. बघू चान्स भेटला तर सरांना म्हणते आजचे दिवस राहू द्या, मी उद्या फोटो आणून चिटकवते.
पण अगं तू काय, काल रविवार होता, परवा दिवशी शनिवार, 2 दिवस सुट्टी होती. तू त्याच वेळेस ती तयार करत करत सांगायचं असतं ना तू.
अगं त्याच्यात त्यात मी ही लिहित होती ना.
तू रात्री सांगितलं.
चला आता माझं उरकते बघा, माझे केस आता वाळायला लागल्या तर केस बांधते आणि डबा भरते आणि निघते कॉलेजला. तर माझी ना 1 तारखेला, आज 30 तारीख आहे, सोमवार आहे आणि बुधवारपासून माझी सराव परीक्षा चालू होते. तर आमचं सॉन्ग शूट करायचं होतं बरं का 1-2 तारखेला, पण माझी परीक्षा आली बघा मध्ये. तर असं द्या म्हणलं, परीक्षा झाल्यावर निवांत करता येईल. तर चला आता सुट्टी घेऊन काय जमायचं नाही, कारण मी अगोदर 5वी ते 10वी शिकली ना ज्या शाळेत, तिथं ना मंगळवारी म्हणजे उद्या खाऊ गल्ली म्हणजे नाही का वर्गातली मुलं मुलींना स्वयंपाक हे बनवतात आणि तिथंच विकतात. तर खाऊ गल्ली मला जायचं होतं, पण उद्याच्या दिवसमध्ये, नंतर परवा दिवशी परीक्षा आहे बघा, तर त्यासाठी जाणं काही जमायचं नाही. तर असू द्या, सराव परीक्षा आली माझी. <laughs> आली म्हणजे एक 2 तारखेला, 1 तारखेपासून चालू होते. तर चला आता निघते. पप्पा आलेत, पप्पा गेलेत बघा तिकडे, पप्पांचा मित्र आलेत. तर आता मी उरकते आणि जाते कॉलेजला, डबा ही भरते. तर बाय.